बघा, आपण फुगाबाईसाठी समान अशा प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. इथपर्यंत बॉक्स घ्यायचा आहे, हा बरोबर एक समान घ्यायचे आहे, समोरच्या बाजूच्या सुद्धा आणि मागच्या बाजूसुद्धा. इथं मी बाहीला आकार दिलेला नाही, बघू शकता तुम्ही. सरळ असा चौकोनी आपण पट्टी कट केली होती, ते चौकोनी पट्टीच्या इथं दोन्ही बाजूला एक समान प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण पट्टी लावून घेऊयात समोरच्या बाजूला आणि यावरती आपल्याला लेस लावायची, ती कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवते. बघा, इथं बाही फोल्ड करून घेतली आणि बरोबर बाही आपल्याला बरोबर ह्या प्लेट्ससुद्धा अशा टाकल्यानंतर बरोबर यायला हव्या आणि या बाजूने सुद्धा बरोबर अंतर घ्यायचं आहे. आता आपल्याला अस्तरचा कपडा घ्यायचा. मी तर खालच्या बाजूला अस्तर लावणार नाहीत, विदाऊट अस्तरची पफ स्लीव्स इथं जी फुगा बाही आहे ती शिवणार आहेत. आता आपल्याला अशी पट्टी घ्यायची, सरळ पट्टी घ्यायची आणि इथून आपल्याला लेस लावायची. लेसची रुंदी इतकी असल्यामुळे इथून आपल्याला लेस लावायची. बाहीची उंची इथपर्यंत आहे, मापानुसार बाहीची उंची आहे. इथून आपल्याला पट्टी लावायची आहे, सरळ पट्टी घेऊन. पट्टीला इथे दापटीप द्यायची आहे. हा कपडा शिलाई बाहेरचा कपडा अस्तरकडच्या बाजूने करायचा. आपण थोडीशी पट्टी कट करून टाकूया साईड कटची. आपल्याला पट्टी जास्त मोठी नाही घ्यायची, इथं अर्धा इंच असली तरी चालेल. फोल्ड करून जास्त रुंदी घ्यायची नाही पट्टी समोरच्या बाजूला फोल्डिंगसाठी. काहीतरी आपल्याला छोटंसं फोल्डिंग करायची इथं. आणि आता फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची.
बघा, आता आपण लेस लावून घेऊयात. लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, आता आपल्याला लेस लावून घ्यायची. आता दोन्ही बाजूला इथे सारखं अंतर सोडायचं आहे साईडकडच्या बाजूने. बघा, या ठिकाणी जितकं अंतर सोडलं तितकंच या बाजूला सुद्धा तितकंच अंतर सोडायचं आहे. लेस लावताना प्रत्येक वेळेस तुम्ही कोणतीही बाही शिवा, असं अंतर असं सोडायचं आहे. आणि इथून आपण ही लेस स्टिच करून घेऊयात. जिथून आपण या प्लेट्स टाकल्या होत्या इथून आपल्याला असा कपडा ताणता घ्यायचा आहे प्लेट सरळ येण्यासाठी दोन्ही बाजूला लेस लावताना. हे बघा, म्हणजे आपल्या प्लेट्स ज्या आहेत त्या सरळ येतात, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने त्यांना असं ओढतं घ्यायचं आहे, असं एक सारखं. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. इथून आपण सरळ असा आकार देऊन कटिंग करून घेऊयात. दाखवते तुम्हाला. समोरचा भाग मी शिवते वेळेस कमी करते, शिवते वेळेस मी त्याला आकार देते. आता तुम्हाला बाही लावून दाखवते. दुसरं जे शोल्डर आहे त्याचं आपल्याला इथं मार्क करून घ्यायचं आहे, बरोबर. बघा, आपल्याला मध्यभागावरती बाही ठेवायची, लेसवरती लेस आली पाहिजेत आपली, लेसचा कोपरा लेसवरती आला पाहिजे तिथे. आणि इथून आपण बाही जोडून घेऊयात मध्यभागापासून. अगोदर आपला समोरचा भाग येईल या बाजूचा.
आता इथे बघा, या बाजूचे आपण किती अंतर आहे ते मापून घ्यायचं आहे हे वालं. आणि इथूनच आपण ही सुद्धा बाही लावणार आहोत. इथून आपल्याला ही बाही लावायची आणि आपला हा भाग आपण आकार दिला नव्हता तो थोडासा या बाजूने करायचा, समोर जास्त दाबायचा आहे. बाहीचा भाग बाहेरकडच्या बाजूने जास्त ठेवायचा आणि इकडून त्याला जास्त दाबायचं आहे. आणि बघा, ही बाही जोडताना सुद्धा आपल्याला असा भाग ताणता घ्यायचा आहे दोन्ही बाजूला, म्हणजे आपल्या जे प्लेट्स आहे ते बरोबर सरळ येतात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. समोरची बाजू आपली झालेली आहे. सरळ आपल्या या प्लेट्स येतात, सरळ येतात. तर मागची बाजू घेऊया. मागची बाजू जोडताना जितका भाग आपण हा घेतलेला आहे तितका समोर सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे जुळू चुन्या येत नाही, एक समान आपली स्टिचिंग येते. साईड उंची दोन्ही बरोबर आली का ते बघून घेऊयात. इथे बघू शकता आपली दोन्ही उंची ही बरोबर आलेली आहेत. बाहेरचा भाग कटिंग करून घेऊयात हा वाला. हे जे कोपरे येतात ते कट करून घ्यायचे. बाहीची उंची बघून घेऊयात दोन्ही. अगोदरच बघून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपली उंची सुद्धा एक समान आलेली आहे. आता मी इथे वरच्या बाजूने दाबटीप देणार आहेत बाहीवरती, म्हणजे आपल्या प्लेट्स असतात सरळ बसतात. हा भाग खेचता घ्यायचा आहे दाबटीप देताना सुद्धा.
बाहेरची एक शिलाई घेऊयात. फिटिंग करून दाखवते तुम्हाला. आता जी इथे हुककडची बाजू आहे ती घ्यायची, अशी लावून घेऊयात फिटिंगसाठी इथून. आता इथे बाहीच्या फिटिंगचं माप जे आहे ते बाही गोलाईचं माप मापून घ्यायचं आहे आणि आपली जी चेस्टची फिटिंग आहे ती इथं आपण 7.5 इंच आलेली आहेत, तसा भाग आपण मापून घेतला अगदी तसाच इथं मापून घ्यायचा अशा पद्धतीनं. इथे सुद्धा 7.5 इंचवरती आलेलं आहेत आणि तसंच दंडघेरचं मापसुद्धा मापून घ्यायचं आहे. बघू शकते इथे दोन्ही मापं मी टाकलेले आहेत असे. इथून आपली फिटिंग येईल अशी. आपण जर बाहीच्या गोलाईवरती फिटिंग केली तर आपल्याला ही फिटिंग मापून घ्यायची आवश्यकता नाही, बरोबर आपली ती फिटिंग येऊन जाते. जे रुंदीचं माप आहे ते आपल्याला मापायची आवश्यकता नाही, ह्या फिटिंगवरती आपली ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसून जाते. आणि बघू शकता आपली बरोबर विदाऊट अस्तरची प्लेट सहित एकदम छान अशी फुगाबाही आपली इथं तयार झालेली आहेत, लेस लावून परफेक्ट पद्धतीनं. आणि वरून अशी छान अशी दापटीप द्यायची म्हणजे आपली बाही एकदम फिनिशिंग सहित बसती. बघू शकता तुम्ही मागच्या बाजूने सुद्धा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.